महिलांसाठी मोफत शिवण क्लास, आरीवर्क क्लासचे उद्घाटन. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत गोठेघर व ध्येयपूर्ती शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेमार्फत युवतींना व महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यासाठी मोफत शिवण क्लास व आरीवर्क क्लासचे उद्घाटन विठ्ठल मंदिर गोठेघर येथे जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती सौ वंदनाताई भांडे यांच्या हस्ते क्लासचे फॉर्म वाटप करून, तसेच सरपंच गणेश कांबळी, उपसरपंच महेंद्र डिंगोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी माजी उपसरपंच राजाभाऊ डिंगोरे, ग्रामविकास अधिकारी भरत डिंगोरे, सदस्य चित्राताई डिंगोरे, सदस्य सीतामाई डोंगरे, सदस्य संगीताताई कांबळी, सदस्य आशाताई सोनावणे, कमळाताई वाघ, पुष्पताई शेळके, रोशनीताई शेळके, संस्था पदाधिकारी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित महिलांना मोफत फॉर्म वाटप करून शिवण क्लास क्लासबद्दल संस्थेच्या वतीने सविस्तर माहिती देण्यात आली.
खरं सांगायचं तर आपलं ग्रामपंचायतमध्ये ते उपसरपंच, सरपंच जे आपल्याला लाभले ते खूपच छान. म्हणजे असं कधीच ते कार्यक्रम त्यांनी कोण म्हणजे कोणत्याच ग्रामपंचायत त्यांनी असं कार्यक्रम राबवलेले नाही आहेत. मला तरी आठवत नाही असं कोणते कार्य कार्यक्रम राबवले ग्रामपंचायतनी. तर आपल्या ग्रामपंचायतीने सुरुवातीला बघा आता एकविराला पण नेलं होतं महिलांना. माझी विनंती की असे कोणतेही कार्यक्रम आपले राबवतात ते तर त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला किंवा त्यांनी कधी आपल्याला बोलवलं की हा आज कार्यक्रम ठेवलाय तर तुम्ही महिला हजर राहा. कुठे जायचं असेल, काही मोर्चा असेल, कुठलं त्यांचं कुठलं कामाचं जर आलं कुठल्या अडचण तर त्यांना आपण मदत केली पाहिजे आपली महिलाच्या वतीने. आणि आत्ता पण आज शिलाई मशीन आणि आरीवर्कचं जे मोफत त्यांनी क्लास ठेवलेत ते पण असं सुंदर कार्यक्रम आहे महिलांसाठी, तर खूपच छान आहे. महिलांना म्हणजे रोजगार पण मिळेल आणि स्वतःचं पण स्वतः व्यवसाय ते चालू करतील महिला. असंच कार्यक्रम ते आमच्या ग्रामपंचायतच्या याच्यात करत राहोत अशी आमची इच्छा आहे. आणि वर्षानुवर्ष अजून पुढे दहा वर्ष हेच आम्हाला सरपंच उपसरपंच लाभो अशी मी विनंती करते आपल्या महिलांना सर्वांना की त्यांनाच मदत करत राहा, आपल्यासाठी पण ते मदत करतात.